निमित्तानं आपण सर्वजण त्यांना शुभेच्छा देण्यासाठी उपस्थित आहोत. शासकीय नियमानुसार, सरकारी नियमानुसार वयाच्या काही वर्षानंतर सेवानिवृत्ती ही प्रत्येकाला मिळत असते. परंतु ज्यावेळी आपण सेवानिवृत्त होतो तो विशिष्ट एका चाकोरीतून काम बंद होतं आपलं. परंतु जोपर्यंत आपण कामात असतो, आपली काम करण्याची इच्छा असते, तोपर्यंत माणूस कधी निवृत्त होत नाही, सेवेतून बाजूला जात नाही. आज शैक्षणिक क्षेत्रामध्ये त्यांना सेवानिवृत्ती मिळाली असेल, परंतु त्यानंतरच्या काळामध्ये सुद्धा भविष्यामध्ये त्यांना काम करण्यासारख्या अनेक गोष्टी असतात. कोण सामाजिक कामामध्ये भाग घेऊन आपलं पुढलं आयुष्य हे लोकांच्या सेवेसाठी घालवत असतात. काही लोक आपल्या कुटुंबाच्या सेवेसाठी सेवेमध्ये सामावून राहून आपलं आयुष्य घालवत असतात. म्हणजे प्रत्येकाचा वेगवेगळा दृष्टिकोन असतो, प्रत्येकाचा विषय वेगळा असतो, परंतु जोपर्यंत माणसाचं वय थकत नाही तोपर्यंत माणूस कधीही सेवानिवृत्त होत नाही. आणि मग प्रत्येकजण आपापल्या विषयामध्ये आपल्या आवडीनिवडीनुसार काम करत असतो. आजपर्यंत मॅडमनी रयत शिक्षण संस्थेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलं. काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन एक चांगल्या पद्धतीचं टीमवर्क त्यांनी केलेलं आहे. आणि शिक्षक म्हटलं की पिढी घडवणारं एक व्यक्तिमत्व, समाजाला दिशा देणारं एक व्यक्तिमत्व म्हणून शिक्षकांच्याकडे पाहिलं जायचं. पूर्वीच्या काळी सर शिक्षकांना फार महत्त्व होतं. एखाद्या गावामध्ये एखाद्या शिक्षकानं सांगितलं की गावामध्ये आपण आज असं करायचं आहे किंवा ह्या भविष्यामध्ये आपल्याला येणाऱ्या काळामध्ये असं करायचं आहे, अख्खं गाव 70-80% गाव त्या शिक्षकाचं ऐकत होतं. परंतु अलीकडच्या काळामध्ये कुणी कितीही सांगू दे, आपल्या मनाचंच खरं करण्याची एक आता पद्धत आलेली आहे. पुढाऱ्यांनी सांगू द्या, नेत्यांनी सांगू द्या, नाही कुणीही सांगू द्या, आता सांगणारा सांगत राहतो आणि काम करणारा आपल्या मनाप्रमाणे करत राहतो. त्यामुळे आत्ता ज्या पूर्वीच्या 20-25 वर्षापूर्वी किंवा 30-40 वर्षापूर्वी जी शिक्षकाला किंमत होती, शिक्षकाबद्दल जो आदर होता, तो आता मला वाटतं बऱ्यापैकी कमी झालेला आहे. परंतु काही ठिकाणी शिक्षकांनी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम केलेलं आहे आणि त्या शिक्षकाला अतिशय आदरपूर्वक समाजानं सुद्धा स्वीकारलेलं आपल्याला दिसून येतं. गावाला दिशा देणारं, समाजाला दिशा देणारं नेतृत्व आणि समाज घडविणारं नेतृत्व हा शिक्षक निर्माण करत असतो आणि शिक्षकाबद्दल सर्वांनाच अभिमान असणं गरजेचं आहे. आज सर मी घडलो ते एका शिक्षकामुळे घडलेलो आहे. मला सुरुवातीला प्राथमिक शिक्षणामुळे माझं नाव गाठलं, पण मला शाळेची अजिबात आवड नव्हती सर. मी बऱ्याच वेळा शाळेला जायचो आणि दांड्या मारत जायचो. परंतु माझ्या जीवनामध्ये मॅडम बुर्लीचे पवार, BN Pawar म्हणून शिक्षक आले आणि ते आमच्या मामाच्या घराजवळ मामीच्या बुर्लीच्या घराजवळ राहत होते आणि त्यांनी मला शिक्षणाची गोडी लावली आणि त्यांनी मला शाळेत बोलवून घेतलं. आमचे मावसभाऊ मला शाळेत घेऊन शिक्षकांना सांगितलं आणि त्या शिक्षकांनी पहिल्यांदा काय केलं असेल सर, तर मला शाळेची गोडी लागावी म्हणून शाळेमध्ये मला सेक्रेटरी केलं. त्यावेळी लहान मुलं सेक्रेटरी असायची, निम्मा गुरुजींचं काम गुरुजी बाहेर गेले की तू वगैरे कोण दंगा करतोय, कोणा नाव, अशा पद्धतीचं काम दिलं. हळूहळू मला शिक्षणाची गोडी. त्यानंतर मी शाळा चुकवायची बंद केली आणि एक शाळेविषयी मला शिक्षणाविषयी एक ओढ लागली आणि त्यानंतर मी याच महाविद्यालयामध्ये शिकत गेलो. या महाविद्यालयातसुद्धा मी सर युवराव होतो. 7-8 वर्ष इथं चांगल्या पद्धतीचं काम केलं आणि काम करत असताना सार्वजनिक दृष्टिकोन मनामध्ये ठेवलेला होता. आदरणीय पतंगरावजी कदम साहेब असतील, कर्मवीर अण्णा असतील, त्यांच्या विचारातून पुढं समाजसेवा करण्याची संधी मला निश्चितपणे मिळालेली आहे. आणि काम करत असताना सर्वांना बरोबर घेऊन जायचं हा एक मंत्र आदरणीय पतंगरावजी कदम साहेबांनी मला दिला होता. आणि साहेबांच्या बरोबर मी 20-25 वर्ष फिरलो आणि समाजामध्ये कशा पद्धतीचं काम केलं पाहिजे, समाजाला काय लागतंय, समाजाच्या उपयोगाचं काय काम केलं पाहिजे हे साहेबांच्याकडून मी शिकलो. आणि साहेब नेहमी म्हणायचे, परिस्थिती कोणतीही येऊ दे पण वादळामध्ये दिवा लावायला शिकलं पाहिजे. आणि त्याचा उपयोग मला माझ्या शिक्षणामुळे झाला. म्हणजे एका शिक्षकामुळं मी आज इथंपर्यंत आलेलो आहे. त्यामुळं सर बहुतांश शिक्षकांचा कुठलाही कार्यक्रम, प्राथमिक शिक्षक असू द्या, माध्यमिक असू द्या, नाहीतर कॉलेज शिक्षक, मी शिक्षकांचा कार्यक्रम किंवा एखादा हे कधीच चुकवत नाही. तरीसुद्धा थोडंसं मला याला वेळ झाला, त्याबद्दल दिलगिरी व्यक्त करतो. मॅडमना शुभेच्छा देतो. उर्वरित आयुष्य त्यांनी समाजासाठी, आपल्या कुटुंबासाठी घालावं, आपल्याला चांगलं दीर्घायुष्य लाभावं एवढीच परमेश्वर चरणी प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद आपण.